अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
शेतीपेक्षा जैविक शेती कधीही चांगली आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हां हां, भारी सिटी, चांग चांगली सिटी आहे.
किती टोटल झाड आहेत सर आपली?
अडीच हजार झाड आहे सर.
अडीच हजार झाड. किती एकरचा प्लॉट आहे आपला?
हां, हे सहा एकरचा प्लॉट आहे.
सहा एकरचा प्लॉट आहे.
हां,
फळ फळामध्ये काय फरक जाणवतो सर आपल्याला?
ती जैविकमध्ये बरेच फळं भारी वाटते, तसंच चांगलं वाटते, माल पण बरं वाटतं चांगलं. रासायनिकमध्ये पण जैविकमध्ये फरक आहे जरा.
म्हणजे कोणती कोणत्या औषधानं आपल्याला फरक जाणवला किंवा तेल्या वगैरे आपल्याकडे जैविकमध्ये तेल्या वगैरेसाठी आपण आता काय वापरणार आहात किंवा जे आता नवीन शेतकरी आहेत त्यांना जर फळबागा लावायच्या असतील तर त्यांच्यासाठी आपण काय संदेश देणार?
जैविक जैविकमध्ये हां, जैविकमध्ये. हां. काय हे जी जैविकमध्ये कुठलं लावलं ते तेलाच्या ते साहेबांनी सांगितले ते.
म्हणजे नवक्रांतीचं जे तेलाचं औषध आहे, तेल्या राम रामबाण वगैरे जे औषध आहे, ह्या गोष्टीवर आप म्हणजे ह्या गोष्टी आपण वापरलेल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कसा वाटला?
हां हां, रामबाण, हां तेच. खूप खूप बरं वाटलं. आता मोहोळ तालुक्यामध्ये आपली जी जैविकमध्ये बाग आहे, बरेच बागेत झाडं गेलेले, हे गेलेले, आपलं हे बागेत एक सुद्धा झाड गेलेलं नाही आपलं अजूनपर्यंत.
बरं बरं.
आपल्या प प आता बागेतले माझे रान होतं आडीला, आता मुरवंचीमध्ये ते एक सुद्धा झाड गेलं नाही आपलं.
आर के अन्नदाता जो औषध आहे ते वापरून आपल्याला काय फरक जाणवला?
आता बागाला व्यवस्थित फरक झाला व्यवस्थित. आणि कसं आहे माहिती आहे का, माल पण बरं आलं आहे.
साधारण एका झाडाला किती फळ लागते?
एका झाडाला बारा चोवीस नग असं धरलेले आहे, जास्त पण माल पण धरले ना. पहिल्यांदा बाग होती म्हणून आपण पहिले सुरुवात हे जैविकमध्ये आपण हे झाले, फेमस झाले, सक्सेस झाले म्हणून
हां हां. म्हणजे रासायनिक शेतीपेक्षा जैविक शेती आणि त्यातनं नवक्रांत
जी आणि कमीत कमी खर्चात व्यवस्थित बाग आलेली आपली.
नवक्रांतीच्या औषधांचा म्हणजे खर्च जास्त होतोय का कमी होतोय आपल्याला? कसं इतरांपेक्षा कमी खर्चामध्ये आपली शेती होते.
कमी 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 हां, कमी कमी हां
म्हणजे जैविक शेती करूनही कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने बाग पिकवता येते, हे नवक्रांतीच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं, बरोबर आहे?
बाग होते ते व्यवस्थित चांगलं.
हे डाळिंब सोडून अजून आपण कुठले कुठले पीक घेताय?
हे आपण बरंच भाजीपाला हे करायला येते आपल्याला, समजा घेतो आपण काकडी, कोबू, फुलावर हे समजा.
नवक्रांतीच्या औषधांची माहिती आपल्याला कुठून माहिती पडली?
माझे प प पंढरपूरचे साहेब होते ते मला भेटले होते, त्यामुळे मला त्यापासून माहिती प माहीत पडली ना. जी
पंढरपूरपासून एवढं लांब येऊन आपण ही शेती करताय काय?
मी राहायला पंढ प पंढरपूरलाच आहे, पण मी अजून आपण रान इथं घेतलेलं आहे प मोहोळ तालुक्यामध्ये.
बरं बरं.
मोहोळ मा मोहोळ तालुक्यामध्ये जैविक शेती आप आपणच करतो, प कोण करत नाही.